कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठातील मागासवर्गीय कर्मचारी संघटनेने विभागीय उच्च शिक्षण सहसंचालक कपिल सिंघेल यांची भेट घेऊन कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांबाबत चर्चा केली. प्रारंभी कपिल सिंघेल यांची सहसंचालकपदी नियुक्ती झाल्याबद्दल संघटनेतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे सचिव अरुण सपकाळे, कार्याध्यक्ष जयंत सोनवणे, कार्यकारिणी सदस्य राजू सोनवणे, पदाधिकारी विकास बिराडे, भारत उफाडे, स्नेहल कुवर, दीपक गावित, विठ्ठल धनगर, अभिमन्यू पवार, भीमराव तायडे, शंकर गुर्ले, राहुल नन्नवरे, श्रीमती रेखा दम्मरत्न उपस्थित होते. या भेटीविषयी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी अधिक माहिती दिली.
मी माननीय सहसंचालकांना विनंती केली होती की संघटनेसोबत आपण चर्चेला वेळ द्यावी. त्या अनुषंगानं आज त्यांनी आम्हाला चर्चेला वेळ दिलेली होती. सदर वेळेत त्यांनी आमच्याशी सविस्तर अशी 2 तास चर्चा केलेली आहे. त्यामध्ये खास करून आमचे 7वा वेतन आयोग, आश्वासित प्रगती योजना यांचे जे फिक्सेशन बाकी होते, बहुतेक कर्मचाऱ्यांना, बरेच कर्मचारी अजूनही 7वा वेतन आयोगाचे फिक्सेशन झाले नाही, आश्वासित प्रगती योजना लागू झालेली नाही, हे सर्व त्वरित केले गेले पाहिजे. आणि 7वा वेतन आयोग लावताना जी रक्कम समायोजित केली पाहिजे ती वसूल केली जाते सहसंचालक कार्यालयाकडून. त्या संदर्भात सहसंचालक कार्यालयातील सर्व संबंधित कर्मचारी वगैरे यांच्या ते निदर्शनास शासनाने आणून देण्यात आलेलं आहे. त्यानुसार सहसंचालकांनी मान्य केलं आहे की जी रक्कम आहे, जी वसुलीची रक्कम असेल ती समायोजित करून करण्यात येईल आणि त्या संदर्भात लेखाधिकारी यांच्याशी सुद्धा चर्चा करण्यात येणार आहे. आणि ज्या उर्वरित जे प्रश्न होते त्यामध्ये खास करून मागासवर्गीयांचे फिक्सेशन असतील आणि मागासवर्गीयांचे प्रश्न असतील त्याच्या संदर्भात पण त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. तसंच विद्यापीठातून जे प्रशासन विभागाकडून त्यांच्याकडे जे टपाल सादर केलं जात होतं तर ते सादर करताना ते घेतलं जात नव्हतं, ते पण त्यांच्या निदर्शनात आणलं. त्यानुसार त्यांनी आता सांगितलं की जे टपाल विद्यापीठ प्रशासनाकडून दिलं जाईल ते त्यांच्याकडून स्वीकारलं जाईल, टपाल परत पाठवलं जाणार नाही. आमच्यासोबत विद्यापीठ प्रशासनाचे उपकुल सचिव NG Patil sir पण होते, तसेच त्यांचे सहकारी पण आमच्याबरोबर आम्ही सोबत होते. त्यामुळे विद्यापीठ प्रशासन आणि सहसंचालक कार्यालय यांच्यामधील जो ताळमेळ होता तो पण या चर्चेमुळे एक चांगला दृढ झालेला आहे. आणि विद्यापीठातील कर्मचाऱ्यांचे जे जे प्रश्न होते, म्हणजे खास करून वैयक्तिक प्रश्न घेतले तर गेले अनेक दिवसापासून प्रलंबित होते, त्या सर्व प्रश्नांवर सहसंचालकांनी पॉझिटिव्हली आम्हाला ते चर्चा करून आमच्याकडनं कोणती त्रुटी राहणार नाही असं कळवलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून अतिशय सांगोपांग चर्चा करून आमचं JD साहेब आणि त्यांच्याशी आम्ही धन्यवाद मानतो.
उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ मागासवर्गीय संघटनेने JD साहेब सिंगल यांची भेट घेतली आणि आमचे विविध प्रश्न त्यांच्यासमोर मांडले.
जे कर्मचाऱ्यांच्या बाबतीत GD कार्यालयात जे प्रश्न तिथे प्रलंबित आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही त्यांना विनंती केली. कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत, ज्या त्रुट्या त्या करतायत त्या त्यांनी एकाच वेळ पाठवाव्या. एकदा त्रुट्या पाठवल्यानंतर त्यांनी परत त्या त्रुट्या पाठवाव्या असं होऊ नये याबाबत आम्ही त्यांना विनंती केली. आणि जर कर्मचाऱ्यांचे प्रश्न जर जास्त त्या ठिकाणी रेंगाळत असतील तर विद्यापीठात जाऊन त्यांनी शिबिर घ्यावं आणि त्या ठिकाणी हे प्रश्न सोडवावे अशी आम्ही त्यांना विनंती केली.
विविध विषयांवर चर्चा झाली, पण खास करून आमच्या विद्यापीठाच्या अनुकंपाच्या संदर्भात प्रस्ताव त्यांच्याकडे सादर केलेले होते. त्यात त्यांनी काही तांत्रिक अडचणी सांगितलेल्या होत्या, त्या सॉल्व्ह झालेल्या आहेत आणि त्यांनी ज्या सांगितलेल्या आहेत त्या आता लवकर पूर्ण करतील अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. जे प्रस्ताव आहेत ते त्याच्यावर अजून काही समावेश करता येऊ शकतो असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते लवकरच प्रस्ताव आम्ही विद्यापीठाच्या मार्फत सादर करणार आहोत. अर्जित रजेच्या संदर्भात खूप प्रॉब्लेम आलेले आहेत. 35% आम्हाला विद्यापीठ देते. या संदर्भात न्यायालयात न्यायप्रविष्ट असं सांगून त्यांनी आम्हाला फक्त 35% विद्यापीठ देत आहे. पण या संदर्भात खास अशी माहिती आहे की प्रत्येक म्हणजे वेतन देयकात या रजांची पूर्तता म्हणजे बिल सादर करू शकतो असं आता GD कार्यालयाने सांगितलेलं आहे. आणि त्याप्रमाणे लास्ट पे प्रमाणे वेतन देयकात ते सादर करण्यात येईल. त्यामुळे वेळेवर मिळण्याची म्हणजे आता शक्यता वाढलेली आहे. अशा काही मागासवर्गीयांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सरांच्या लक्षात आणून दिलेल्या आहे आणि मागासवर्गीयांना अन्याय होणार नाही याविषयी त्यांनी ग्वाही दिलेली आहे.